माझी दुसरीच वेळ आहे, मी काही कविताला जात नाही. माझ्या कवितेचं शीर्षक आहे प्रेम सुख. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे काय असते? माहेरी गेलं तर करमत नसते. प्रेम म्हणजे काय असते? माहेरी गेलं तर करमत नसते. मी असते माहेरी, मी असते माहेरी आणि मन असतं सासरी.
वा वा. खरं खरं आहे, हे खरं आहे.
मी असते माहेरी आणि मन असते सासरी. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे काय असते? सखा घरी नसतात करमत नसते. प्रेम म्हणजे काय असते? सखा घरी नसतात करमत नसते. ते सारं असतं. प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे फार असतं. प्रेम असतं अवघड. प्रेम असतं फार अवघड. प्रेम म्हणजे प्रेमात असते फार कष्ट. प्रेमात असते फार कष्ट, पण आपण राहावं लागते मस्त. प्रेमात असते फार कष्ट, पण आपण राहावं लागते मस्त. शेवटी सांगायचं हेच मला, शेवटी सांगायचं हेच असतं, ईश्वरी निर्मित जाळं असतं. ईश्वरी निर्मित जाळं असतं. प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे काय असतं? माहेरी गेलं तर करमत नसतं.
छान छान.
प्रेम म्हणजे काय असतं? माहेरी गेलं तर करमत नसतं. म्हणून म्हणते, प्रेम म्हणजे काय असते? माहेरी गेलं तर करमत नसतं.
हे एवढं सुंदर विषय आणि आत्मीयतेनं खूप लिहिलेलं छान आहे. ते सत्य पण आहे की बायको बघा, मला कंटाळा आलाय तुमच्या संसाराचा, म्हणून तिकडं जाती आणि पोहोचलं ना पोहोचलं की पुन्हा नवऱ्याला जेवले का हो, झोपले का हो, उठले का हो.